आम्ही सगळे ते चालू व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आता काही लोक निगेटिव्ह माइंडसेटनी चालतात राजकारणामध्ये, म्हणून त्यांचा पराभव झाला. सातत्याने निगेटिव्ह वागू नका, काही गोष्टी सकारात्मक पण करा. टाळं घेऊन जाण्यापेक्षा आपण नारळ कसे वाढवता येतील नवीन प्रकल्पांसाठी याच्यासाठी आपण लक्ष द्या. निगेटिव्ह मानसिकता ठेवलीत म्हणून लोकांनी तुम्हाला घरी पाठवलं, आता तरी त्याच्यातून बाहेर निघा, हे बरोबर नाही. कुठे चुकत असेल दुरुस्त करू, ते दुरुस्त कसं होईल याच्यासाठी तुमचा अनुभवाचे तुम्ही अनुभव जोडा. हे बंद करू ते बंद करू हेच केलं ना आजपर्यंत उबाठा गटाच्या लोकांनी. नवीन काय करता येईल ह्याचं काही नाही, फक्त बंद करू. बंद करा ना, मग केसेस होणार. आता तुम्ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टीवर ट्रेसपासिंग केलात तर नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. जाहीर केलं टाळे ठोकू, टाळं मिळत नाही का बाहेर मार्केटमध्ये दुकानात मिळत नाही? हिंमत असेल करा. आणि काय हिंमतीचा पण विषय कुठे येतो, त्याच्यावरती ट्रेसपासिंगची केस होणार नॉन बेलेबलची, जे जे जातील तिकडे टाळं ठोकायला. आणि मग तुम्ही सांगू नका सरकारने आमच्यावर केसेस ठोकल्या. कुठल्याही प्रॉपर्टीवर, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट प्रॉपर्टीवर ट्रेसपासिंग केली तर त्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. हा विषय एक झाला. दुसरा विषय, तुम्ही आता तरी सकारात्मकतेच्या भूमिकेमध्ये आलं पाहिजे. 10 वर्ष आपण काहीच केलं नसल्यामुळे लोकांनी आपल्याला घरी बसवलं. आता तरी कुठेतरी पॉझिटिव्हनेस आणा तुमच्या कामामध्ये. लोकांना कळू दे की आपला पण फायदा होऊ शकतो ह्या मातीला. नुसतं नुकसानच करू नका, फायदाही करा या आमच्या कोकणाच्या मातीला.